नमस्कार, मी दीपाली. झी चित्र गौरवच्या रेड कार्पेटवर आत्ता आपण आहोत आणि माझ्यासोबत क्रांती आहे. स्वागत आहे तुझं Lokmat film.
Thank you, thank you.
खूप गोड दिसतेस. आजचं खरं तर रेड कार्पेट लुक म्हटल्यावर खूप वेगवेगळे लुक ट्राय करायचे असतात. आजच्या लुकची खासियत काय?
आज अ, मला काहीतरी इंडियन घालून यायचं होतं आणि I just thought की ते खूप खूप इंडियन नसून काहीतरी थोडंसं स्टेटमेंट असावं त्याच्यात. So I am wearing this beautiful lehenga kind of a kurta, but it's kind of a co-ord set, असं काहीतरी एक संमिश्रित आहे सगळं. But this is by a label called Jeevanam आणि the designer is Naman.
बरं, क्रांतीचं मला असं कळलं की छान परफॉर्मन्स आहे, मस्त परफॉर्म करणार आहे का काय केलेलं आहेस? काय आहे नेमकं झी चित्र गौरवमध्ये तुझं स्पेसिफिक काय आहे?
नाही नाही काही मी परफॉर्म करणार नाही. आज मी सगळ्या माझ्या फ्रेंड्सना चिअर करायला आले आहे आणि थोडा वेळ इव्हेंट एन्जॉय करायला आले आहे. आणि झी हा परिवार माझ्या खूप जवळचा आहे अनेक वर्ष. सो त्यामुळे अ, जेव्हा माझे बोलवणारी पण माझी मित्रमंडळीच असतात अ, की कोको तेको आने का है, आणि तर मग मी नक्की जाते आणि आवर्जून अ, ह्याचा आनंद अ, लुटते.
तू म्हणालीस की मित्र मित्रमैत्रिणींना चिअरअप करायला आली आहेस. कोणा कोणाला खास चिअरअप करणार आहेस? कुठल्या याला सपोर्ट करणार आहेस? कुठले सिनेमे आहेत जे तुझे फेवरेट आहेत यावर्षीचे?
I think सगळेच आहेत. अ, माझे मित्रमैत्रिणी तर सगळ्याच जे नॉमिनेटेड सिनेमे त्या सगळ्यातच आहेत. अ, पण मी पाहिलेला सिनेमा म्हणजे बाई पण भारी देवा आणि केदारबरोबर माझ्या करिअरची सुरुवात झाली, त्यामुळे अ, ती अगदी घरची फिल्म आहे. मी त्याच्यात नव्हते तरीही ती माझ्या घरची फिल्म आहे. आणि अ, मी तेव्हा प्रेग्नंट होते का जस्ट बाळं झाली होती, अ, तर त्यामुळे अ, मला खूप अपडेट्स मिळायचे, कारण की ह्या सिनेमात ज्यांनी कॉस्ट्युम्स केले आहेत आणि ज्यांनी लिखाण केलं आहे अ, तो म्हणजे माझा मानलेला भाऊ अ, अ, ओमकार अम, ओमकार मंगेश दत्त, ज्यांनी काकण माझ्याबरोबर लिहिली. सो त्यामुळे माझ्यासाठी खूप सॉफ्ट कॉर्नर आहे. त्यात केदार आहे आणि त्यात सगळ्याच ह्या माझ्या मॅड मैत्रिणी आहेत, त्यामुळे I am here to support them a lot.
Okay, आणि यावर्षीची स्पेशालिटी म्हणजे खासियत आहे झी चित्र गौरवची ती म्हणजे महिला, म्हणजे सगळं वुमन ओरिएंटेड आहे. महिला दिनही येतोय. काय सांगावं असं वाटतंय क्रांती महिला दिनानिमित्त? अजूनही कुठल्या गोष्टी आहेत ज्या सजेस्ट कराव्याशा वाटतात महिलांना?
अ, मला असंच सांगावंसं वाटतं की अ, तू तुझी राहा आणि तू ग्रेट आहेस. अ, तू काहीही करत असलीस तरी, तू एक होममेकर असू दे, तू ऑफिसमध्ये सी ई ओ असू दे, अ, स्वतःतलं जे स्वत्व आहे ते कधीही गमावू देऊ नका. अ, त्याला जपायला शिका आणि तुमचा सेल्फ रिस्पेक्ट जो आहे तो इंटॅक्ट ठेवा. Don't ever let anybody walk over you. कोणालाही तुमचा सेल्फ रिस्पेक्ट कधी तोडू देऊ नका आणि मस्त जगा यार, लाईफ एकच आहे.
गोदू आणि छबिलला काय सांगशील? ते पण खरं तर ते छोटे.
छबिल आणि गोद्या बऱ्या आहेत, अ, त्या घरी आहेत. खरं तर त्यांना यायचं होतं आज आणि खूप पाठी लागलेल्या. मग मी त्यांना सांगितलं तिथे खूप गर्दी असणार आणि मग तिथे ना अशी मम्मीबरोबर तू हात पकड चाललेली असणार, मग तुझ्या मम्मीचा हात असा सुटणार, मग तू दूर जाणार आणि मग दूर झाल्यावर तुला माहितीये काय होणार. तेवढ्यात गोदो म्हणाली एक मोठा बुवा येणार आणि छबीला पकडून घेऊन जाणार. <laughs> So सो त्या दोघींनी स्वतःची मनाची समजूत घातली आणि मग अ, पण I think एक दोन वर्ष अजून I start bringing them for such events ना.
ओके, बरं तू ही गोष्ट सांगितलीस म्हणून एक खास आवर्जून तुला विचारावंसं वाटेल. सोशल मीडियावर तू गोदू आणि छबील सोबतचे जे व्हिडिओ करते त्याचे खूप मीम्स होतात, ते कोणीतरी रिक्रिएट करतं, ते बघून तुला कसं वाटतं क्रांती?
मला खूप आवडतं आणि मी खूप जेन्युइनली, मला अनेकदा असं वाटतं की अ, जेव्हा तुमच्याबद्दल कोणाला तरी भाष्य करावं असं वाटतं किंवा तुम तुमची मिमिक्री म्हणा किंवा तुमची नक्कल म्हणा किंवा अगदी कधी कधी प्लॅजरिझम सुद्धा होतं की तुमचा कॉन्टेंट कोणीतरी दुसरं वापरून त्याच्यावर सिमिलर कॉन्टेंट क्रिएट करतं. पण I don't take offence with that, which means की तुम्हाला लोक लोकांना तुम्ही आवडताय आणि तुमचं काम लोकांपर्यंत पोहोचतंय. सो मला येऊन रस्त्यांमध्ये, फ्लाईटमध्ये, ट्रेन, कुठेही मी रस्त्यात भेटले तरी मला लोकं जी येऊन सांगतात की अं, क्रांती, आम्हाला तुझे रील्स आवडतात, आम्हाला तुझ्या मुलींचं काम बघायला, म्हणजे त्यांचे रील्स बघायला सुद्धा आवडतात. तर त्याच्यासाठी मी खरंच अ, तुमच्यातर्फे सगळ्यांना सांगू इच्छिते अ, की खरंच मनापासून धन्यवाद आणि असंच प्रेम आमच्यावर टिकून राहू द्या.
निघता निघता मुलींनी काय कमेंट केली आहे तुला तुझ्या छान ड्रेसिंगवर, काहीतरी त्यांच्या स्टाईलमध्ये जसं तू व्हिडिओमध्ये सांगते तशी एक कमेंट काय केली त्यांनी?
त्यांचं असं होतं की हे सगळं त्यांना हवं होतं, त्यांना सगळा मेकअप हवा आहे. Mamma, can I take this? Mamma, can I take this? Mamma, this big earring, can I take it? Can I take? असं त्यांचं खूप चालू होतं. तर त्यांना ते सगळं हवं आहे आता, अ, पण त्यांना हे कळत नाही की हे सगळं परत द्यायचं असतं. <laughs> सो नेव्हरदलेस, बट त्या घालतील आता हळूहळू सगळं माझंच वापरतील. सो या.
Thank you so much Kranti, इतके छान गप्पा मारल्यास त्यासाठी. Thank you.